आहे होय. हिला.
बस बस.
बस बस.
हा.
मोर्चा खरं तर निघायला पाहिजे होता.
मोर्चा खरं तर निघायला पाहिजे होता.
मराठी माणूस कसा सर्व बाजूने एकवटतो याचं एक चित्र
मराठी माणूस कसा सर्व बाजूने एकवटतो याचं एक चित्र
मोठ्या प्रमाणावरती उभं राहिलं असतं.
मोठ्या प्रमाणावरती उभं राहिलं असतं.
पण नुसत्या मोर्चाच्या चर्चेनेच माघार घ्यावी लागली.
पण नुसत्या मोर्चाच्या चर्चेनेच माघार घ्यावी लागली.
बरोबर आहे हा प्रश्न तर. फडणवीसची
खरं तर आजचाही मेळावा
खरं तर आजचाही मेळावा हा खरं तर शिवतीर्थावरती मैदानात व्हायला पाहिजे होता.
हा खरं तर मैदानात व्हायला पाहिजे होता. मैदान ओसंडून वाहिलं असतं.
मैदान ओसंडून वाहिलं असतं अख्खं.
पण पाऊस आहे, पावसामध्ये सगळ्या ठिकाणी अशा प्रकारचे काही जागा मिळत नाहीत फारशा मुंबईमध्ये.
पण पाऊस आहे, पावसामध्ये सगळ्या ठिकाणी अशा प्रकारचे काही जागा मिळत नाहीत फारशा मुंबईमध्ये.
आणि म्हणून मला आज तुम्हाला सर्वांना इथे यावं लागलं.
आणि म्हणून मला आज तुम्हाला सर्वांना इथे यावं लागलं.
मी बाहेर जे उभे आहेत त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो की त्यांना आतमध्ये येता नाही आलं.
मी बाहेर जे उभे आहेत त्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो की त्यांना आज आतमध्ये येता नाही आलं, परंतु
आता काही स्क्रीनवरती आटपा.
आता काही स्क्रीनवरती आटपा.
मी माझ्या मुलाखतीमध्ये एक म्हटलं होतं की ज्याच्यातनं या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या.
मी माझ्या मुलाखतीमध्ये एक म्हटलं होतं की ज्याच्यातनं या सगळ्या गोष्टी खरं तर सुरू झाल्या.
आणि मी असं म्हटलं होतं की
आणि मी असं म्हटलं होतं की
कोणत्याही वादापेक्षा कुठच्याही भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे.
कोणत्याही वादापेक्षा आणि कुठच्याही भांडणापेक्षा महाराष्ट्र मोठा आहे.
आज जवळपास वीस वर्षानंतर मी आणि उद्धव आम्ही एका व्यासपीठावरती आज येतो आहोत.
आज जवळपास वीस वर्षानंतर मी आणि उद्धव आम्ही एका व्यासपीठावरती आज येतो आहोत.
बापरे, वीस वर्ष वीस वर्ष भाऊ बघ ना उद्धव.
जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही,
जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही,
जे अनेकांना जमलं नाही,
राज ठाकरे बघ, राज ठाकरे.
जे अनेकांना जमलं नाही,
कोण आहे? राज ठाकरे.
आम्हाला दोघांना एकत्र आणायचं,
आम्हाला दोघांना एकत्र आणायचं,
हो.
ते देवेंद्र फडणवीसला जमलं.
ते देवेंद्र फडणवीसला जमलं.
हा, देव नाही तर निघाला का नाही त्याचा विश्वास. बरोबर पकडलं,
अरे वा, याला म्हणतात सही पकडे.
बरोबर पकडलं.
किती हसतात लोक, किती हसतात.
आता बऱ्याच सगळे चॅनल्स
आता बऱ्याच सगळे चॅनल्स सगळे कॅमेरे तिकडे लागले, तिकडे लागले, इकडे लागले.
एक नंबर आहे बाबा.
आता संध्याकाळी
आता संध्याकाळी
सगळं सुरू होईल. आता
सगळं सुरू होईल. आता
काय वाटतं, काय दोघांची बॉडी लँग्वेज कशी होती?
काय वाटतं, काय दोघांची बॉडी लँग्वेज कशी होती?
कोणी कमी हसलं का, कोणी जास्ती हसलं का, कोणी बोलतायत का?
कोणी कमी हसलं का, कोणी जास्ती हसलं का, कोणी बोलतायत का?
आपल्याकडे मूळ विषय सोडून इतर गोष्टींमध्येच फार रस असतो अनेकांना.
आपल्याकडे मूळ विषय सोडून इतर गोष्टींमध्येच फार रस असतो अनेकांना.
खरं तर आजचा हा मेळावा खरं तर आजचा हा मेळावा
मोर्चालाही तीच घोषणा होती, आजच्या मेळाव्यालाही तीच घोषणा आहे की कुठचाही झेंडा नाही, मराठी हाच अजेंडा.
मोर्चालाही तीच घोषणा होती, आजच्या मेळाव्यालाही तीच घोषणा आहे की कुठचाही झेंडा नाही, मराठी हाच अजेंडा.
माझ्या मराठीकडे, माझ्या महाराष्ट्राकडे वेडावाकड्या नजरेने पाहायचं नाही कोणी.
माझ्या मराठीकडे, माझ्या महाराष्ट्राकडे वेडावाकड्या नजरेने पाहायचं नाही कोणी.
ठरलं ना आपलं, सगळ्यात शेवटी द्यायच्या घोषणा.
ठरलं ना आपलं, सगळ्यात शेवटी द्यायच्या घोषणा.
हम्म.
बसा, शांत बसा.
बसा, शांत बसा.
एकत्र द्या म्हणा.
खरं तर हा प्रश्नच अनाठायी होता, काही गरजच नव्हती.
खरं तर हा प्रश्नच अनाठाई होता, काही गरजच नव्हती.
हे कुठून अचानक हिंदीचं आलं मला काही कळलं नाही.
हे कुठून अचानक हिंदीचं आलं मला काही कळलं नाही मला.
हा ना, हिंदीत चालू करणार होते आता पोरांना.
आणि हिंदी कशासाठी?
आणि हिंदी कशासाठी?
हिंदी
हिंदी
कोणासाठी? हिंदी त्या लहान लहान मुलांवरती जबरदस्ती करताय तुम्ही.
कोणासाठी हिंदी? त्या लहान लहान मुलांवरती जबरदस्ती करताय तुम्ही.
डबल डबल लागते.
नाही, तिकडे आवाज आहे.
हा, तिथे आहे.
कोणाला विचारायचं नाही, शिक्षण तज्ञांना काही विचारायचं नाही, कोणाला काही विचारायचं नाही, बस.
कोणाला विचारायचं नाही, शिक्षण तज्ञांना काही विचारायचं नाही, कोणाला काही विचारायचं नाही. बस आमची सत्ता आहे, आमच्याकडे बहुमत आहे, आम्ही लादणार.
तुमच्या हातात सत्ता
तुमच्या हातात सत्ता असेल ती विधान भवनात.
ती विधान भवनात
आमच्याकडे सत्ता आहे रस्त्यावर.
एक पत्र लिहिलं,
एक पत्र लिहिलं, दोन पत्र लिहिली,
प्रचंड गर.
नंतर ते दादा बोलले,
नंतर ते दादा भुसे माझ्याकडे आले,
मला म्हणाले की काय म्हणतो
मला म्हणाले की आम्ही काय म्हणतो एवढं समजून तर घ्या,
एवढं, काय म्हणतो एवढं.
एवढं काय म्हणतो एवढं ऐकून तर घ्या.
म्हटलं दादा तुम्हाला एक
म्हटलं दादा तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्ही काय सांगता ते ऐकून घेईन पण ऐकणार नाही.
मराठीच्या विषयात
मराठीच्या विषयामध्ये त्याच्यात तुम्ही तिसरी भाषा लागताय, ती त्रिभाषा सूत्र.
त्याच्यात तुम्ही तिसरी
कुठलं त्रिभाषा सूत्र आणलं?
ए ए,
त्रिभाषा सूत्र
हो.
त्रिभाषा सूत्र ज्या वेळेला आलं
आई पडले नको, थांब.
ते नाही, ते नाही, ते नाही.
ते फक्त
थांब
तो तुझं
सेंट्रल गव्हर्नमेंट
बाळा,
तो तो दुसरं देतो तुला, टॅबू देतो, थांब. टॅबू टॅबू.
थांब बाळा, झोपायला लागले.
आणि राज्य सरकार, केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्यामधल्या दुव्यासाठी म्हणून हे त्रिभाषा सूत्र फक्त आणलं.
आज कोर्टात नाही,
आज कोर्टात आहे, तुम्ही हायकोर्टात जा, सुप्रीम कोर्टात जा, इंग्रजीमध्ये सगळ्या गोष्टी होतात.
कुठे आहे त्रिभाषा सूत्र?
कुठे आहे त्रिभाषा सूत्र?
मग मला सांगायला लागले
मग मला सांगायला लागले म्हणे केंद्रीय शिक्षण धोरणामध्ये, त्या धोरणातही नाही राहत, केंद्राच्या शिक्षण धोरणात,
इतर कोणत्या राज्यात
इतर कोणत्या राज्यातही नाही.
महाराष्ट्रात प्रयोग करून पाहिला तरी. दक्षिणेची राज्य तर हिंग लावून विचारत नाही त्यांना.
हिंदी करायला लागले होते.
पण महाराष्ट्र ज्या वेळेला पेटून उठतो त्यावेळेला काय घडतं आणि काय होतं हे आज राज्यकर्त्यांना समजलं असेल. त्याशिवाय का माघार घेतली?
बघ.
विनाकारण आणलेला विषय होता. मी त्या दिवशी भोसेला सांगितलं, म्हटलं मला सांगा, उत्तर प्रदेश, बिहार, राजस्थान, मध्य प्रदेश कोणती तिसरी भाषा आणणार? खरं तर आणली पाहिजे.
मराठी
हम्म. यायलाच पाहिजे ना.
नाही, गंमत बघा, हिंदी भाषिक राज्य आहेत ती आर्थिकदृष्ट्या मागास आणि हिंदी न बोलणारी जी राज्य आहेत ती आर्थिकदृष्ट्या प्रगत, आणि वर आम्ही हिंदी शिकायचं. यांना हिंदीतून राज्य नाही सांभाळता आली, यांना राज्यांचा विकास नाही करता आला. जे हिंदी बोलत नाहीत त्या राज्यांमध्ये, हिंदी बोलत असलेल्या राज्यांमधनं नोकरी धंद्यासाठी लोक इकडे येत आहेत आणि हे म्हणतात हिंदी शिका.
आपले आपल्या इथं नाही का येतात सगळे लोक.
कोणासाठी शिकायचं? पाचवी नंतर काय हिंदी चित्रपट सृष्टीमध्ये जाणार आहे मुलगा? कोणासाठी शिकायचं? हिंदी भाषेबद्दल मला वाईट नाही वाटत. भाषा कोणतीही श्रेष्ठच असते, उत्तमच असते. मग ती मराठी असेल, गुजराती असेल, तामिळ असेल, पंजाबी असेल, बंगाली असेल, हिंदी असेल, अजून कुठचीही असेल. एक भाषा उभी करायला खूप प्रचंड तपश्चर्या लागते, खूप लोकांची मेहनत असते. एक लिपी उभी करायला खूप प्रचंड ताकद लागते. अशाच भाषा काय उभ्या राहतात? आणि या भाषेचं नवीन कुठून आणलं? त्या दिवशी अमित शहा म्हणाले, ज्याला इंग्रजी येतं त्याला पुढे म्हणे लाज वाटेल, म्हणे मला इंग्रजी येतं. अरे तुम्हाला नाही येत.
तुम्ही सांगून झालं.
या संपूर्ण हिंद प्रांतावरती एकशे पंचवीस वर्ष, सव्वाशे वर्ष मराठ्यांनी राज्य केलं. सव्वाशे वर्ष
खरे आहे.
इतक्या राज्यांवरती आम्ही राज्य केलं. तो ही त्याला राज्यच नव्हती, पण जे प्रदेश होते त्यांच्यावरती राज्य केलं.
मराठ्यांचं राज्यच होतं.
बरोबर आहे ना.
आम्ही मराठी लादली
हा, कोणावर?
गुजरातवरती, मध्य प्रदेशवरती, राजस्थानवरती, पंजाबवरती, इतर सगळ्या प्रांतांवरती, जिथे जिथे म्हणून अटोकपर्यंत पोहोचले होते मराठा साम्राज्य.
मग
आम्ही लादली. हिंदी भाषा एक दोनशे वर्षापूर्वीची भाषा आहे, महाराजांच्या काळात पण नव्हती.
कशासाठी आणि कोणासाठी आणि काय करायचे नेमकं? यांनी फक्त चाचपडून पाहिलं, चाचपडून. मुंबई स्वतंत्र करता येते का याच्यासाठी अगोदर जरा थोडंसं भाषेला डिवचून बघू. महाराष्ट्र शांत राहिला तर पुढे ते पाऊल टाकू. कोणाची माय व्हॅली आहे तरी महाराष्ट्राला हात घालून दाखवावं, मुंबईला हात घालून दाखवावं.
बरोबर आहे ना.
या मजाक वाटला काय? आम्ही शांत आहोत याचा अर्थ गांडू नाही होत.
बरोबर. ते शांत बसले सगळेजण म्हणून.
झोपला होता ना तो.
नाही.
काही अंगावरती लादायचा प्रयत्न करता आणि मग आता माघार घेतली ना, मग माघार घेतली त्याचं काय करायचं? मग वेगळ्या ठिकाणी वळवा सगळं प्रकरण, वेगळ्या ठिकाणी. म्हणजे कुठे?
उद्धव ठाकरेंकडे वळवलं त्यांनी.
ठाकरेंची मुलं इंग्रजी मीडियम मध्ये शिकली, बरं मग पुढे म्हणजे दादा भुसे मराठी मीडियम मध्ये शिकून शिक्षण मंत्री झाले, देवेंद्र फडणवीस इंग्रजी मीडियम मध्ये शिकून मुख्यमंत्री झाले.
हा म्हणलं ना.
कुठे काय याचा काय संबंध? अहो कोणा कोणाची मुलं इथे परदेशामध्ये शिकतायत, याद्या आहेत आमच्याकडे. त्याचं काय करणार तुम्ही? आणि त्याच्यातल्या त्याच्यात मंत्रिमंडळातल्या एक एक मंत्र्याचं हिंदी ऐका, फेफरं येईल फेफरं.
तिला खाली बसव.
हे असले प्रश्न महाराष्ट्रात विचारले जातात. आता मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो. आम्ही मराठी मीडियम मध्ये शिकलो, हो शिकलो.
मग काय.
आमची मुलं इंग्रजी मीडियम मध्ये शिकली, हो शिकली. मग याच्यावरती तुम्ही प्रश्न काय उपस्थित केला? ह्यांना मराठीचा पुळका कसा, हे इंग्रजी मीडियम मध्ये टाकतात. बरं, सन्माननीय माननीय बाळासाहेब ठाकरे आणि माझे वडील श्रीकांत ठाकरे हे इंग्रजी मीडियम मध्ये शिकलेले आहेत.
अरे वा. उत्तर असंच दिलं पाहिजे ते.
या दोघांवरती तुम्ही मराठीबद्दल शंका घेऊ शकता का?
खाबरजबाबी पाहिजे माणसं.
शांत.
Lalkrishna Advani Saint Patrick High School Christian missionary स्कूलमध्ये शिकले.
हिंदुत्वावर त्यांच्या हे करू सवाल विचारू शकता का?
हिंदुत्वावर शंका घेऊ का त्यांच्या?
मग हे असे शब्द पटकन सुचले भाषण.
कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकलेले आहेत अडवाणी. दक्षिण भारतामध्ये बघा,
सगळे कॉन्व्हेंट स्कूल आहेत मॅक्झिमम.
तामिळच्या प्रश्नावरती, तेलुगूच्या प्रश्नावरती कडवटपणे समोर येऊन उभे राहतात. कोण विचारते जरा, तुमची मुलं कुठे शिकली आणि तुम्ही कुठे शिकलात?
मॅक्झिमम कॉन्व्हेंट स्कूल आहेत पण तिथे.
उद्या मी हिब्रू भाषेत शिकीन आणि मराठीपणाचा कडवट अभिमान बाळगीन, काय प्रॉब्लेम आहे? मी आता तुमच्याकडे दक्षिणेतले इंग्रजीमध्ये मी अगदी थोडक्यात यादी आणली आहे. दक्षिण भारतातील इंग्रजी माध्यमात शिकलेले नेते आणि अभिनेते. Jayalalithaa, Dovento English medium school, Stalin English medium school, Loyola, Kanimozhi present Presentation convent school, Udhayanidhi म्हणजे करुणानिधींचा नातू, डॉन बॉस्को, चंद्रबाबू नायडू वडील इंग्लिश टीचर होते, शिक्षण इंग्रजी माध्यमात झालं.
convent सगळे कॉन्व्हेंट स्कूल आहेत तिकडे.
पवन कल्याण आंध्र उपमुख्यमंत्री, शिक्षण सेंट ॲन, नारा लोकेश एन टी आरचा नातू, चंद्रबाबूंचा मुलगा, Stanford school, Kamal Haasan Santhome high school, अभिनेता विक्रम मॉन्टफोर्ट स्कूल, अभिनेता Suriya English medium, A R Rahman आधी पद्मशेषाद्री बाल भवन आणि नंतर मद्रास कृष्णनी हायस्कूल. परवा दिवशीचा एक प्रसंग सांगतो. एका व्यासपीठावरती तामिळनाडूमध्ये ए आर रहमान व्यासपीठावरती उभे होते, काहीतरी कार्यक्रम होता, त्या बाई तामिळमध्ये बोलत होत्या. अचानक ती बाई हिंदीत बोलायला लागली. त्याच्यावरती रहमानने तिच्याकडे असं बघितलं, बोलला हिंदी, आणि व्यासपीठावरनं खाली उतरला.
क्या बात.
तुमचा कडवटपणा हे तुम्ही शिक्षण कुठे घेतले याच्यावरती नसतो, तो कडवटपणा तुमच्या आतमध्ये असावा लागतो. माननीय बाळासाहेब इंग्रजी मीडियम मध्ये शिकले, इंग्रजी वर्तमानपत्रामध्ये व्यंगचित्र काढायचे,
ते काढायचं.
पण मराठीचा अभिमान याच्या बाबतीत कधी तडजोड नाही केली. म्हणजे एक भाषा म्हणजे सगळ्यांनाच बांधून ठेवते. कुठची एक भाषा? आजपर्यंत काय वाकडं झालं? म्हणजे आपल्या संरक्षण खात्यामध्ये घ्या, आपल्या संरक्षण खात्यामध्ये जेवढी रेजिमेंट्स आहेत ती फक्त तुम्हाला नावं वाचून दाखवतो. मद्रास रेजिमेंट आहे, राजपुताना रायफल्स आहे, राजपूत रेजिमेंट आहे, डोगरा रेजिमेंट आहे, सीख रेजिमेंट आहे, जाट रेजिमेंट आहे, पॅराशूट रेजिमेंट आहे, पंजाब रेजिमेंट आहे, ग्रेनेडियर्स आहेत, सीख लाईट इन्फंट्री आहे, मराठा लाईट इन्फंट्री आहे, गढवाल रायफल्स आहे, कुमाऊँ रेजिमेंट
सगळ्या रेजिमेंट मराठीचे, मराठी लाईट,
वरडती.
आहे, आसाम रेजिमेंट आहे, बिहार रेजिमेंट आहे, महार रेजिमेंट आहे, जम्मू काश्मीर रायफल्स आहे, जम्मू आणि काश्मीर लाईट इन्फंट्री आहे, नागा रेजिमेंट आहे, गोरखा रायफल्स आहे, गोरखा रायफल्स आहे, अं, त्याच्यानंतर तुमचं अं, लडाख स्काउट्स आहे, अरुणाचल स्काउट्स आहे, सिक्कीम स्काउट्स आहे.
सगळ्या राज्यांचे रेजिमेंट आहेत.
इतक्या राज्यांच्या आज आपल्या संरक्षण खात्यामध्ये लोक आहेत आणि इतक्या रेजिमेंट्स आहेत.
घ्या वडणी. बघ वडणी आवडते चांगली.
रेजिमेंट आहेत.
शत्रू दिसला की एकत्र तुटून पडतात ना.
तिला आवडली वाटतं वडणी.
भाषेचा प्रश्न येतो कुठे?
तो बघ.
हो.
या देशामध्ये जेव्हा भाषावार प्रांतरचना झाली तीच या गोष्टींसाठी झाली ना, की प्रत्येक भाग तसे भाषांचे होते म्हणून. मग या सगळ्या गोष्टी का सुरू केल्यात तुम्ही? कशासाठी सुरू केल्यात? काय याच्या मागचं राजकारण? आत्ता सांगून ठेवतो. आज तुम्ही सगळेजण मराठी म्हणून एकत्र आलात. आज महाराष्ट्रामधला तमाम मराठी आज मराठी म्हणून एकत्र आला.
हो.
टाळ्या वाजू नका. मी काय सांगतो नीट ऐका. याचा पुढचं राजकारण ह्यांचं पुन्हा तुम्हाला जातीमध्ये विभागायला सुरुवात करतील. पुन्हा हे जातीचं कार्ड खेळायला सुरुवात करणार. मराठी म्हणून तुम्हाला कधी एकत्र येऊ देणार नाहीत. हे जातीपातीमध्ये विभागायला सुरुवात करतील. आता ह्या सुरू केलं. काल कोणीतरी ते आता व्यापाऱ्याच्या कानफडीत मारली मीराबाई <clears throat> Mira भाईंदरला. त्याच्या काही इथे लिहिलं होतं काय गुजराती? पण एवढंही आपल्याकडे काही जे चॅनलमध्ये मराठी नाही, इतर चॅनलमध्ये हिंदी आणि याच्यात गुजराती माणसाला मारला. गुजरात कुठच्या गुजराती माणसाला मारला? बाचाबाचीमध्ये समोरचा गुजराती निघाला, इकडचा मराठी निघाला, त्याच्यामध्ये काय गुजरात्याला मारला का? एवढे व्यापारी आहेत,
हम्म
अजून तर काहीच केलेलं नाही.
फोन आला.
अर्थात त्यांना मराठी आली पाहिजे याच्याबद्दल वाद नाही.
एखादी.
विनाकारण उठसूट काही मारामारी करायची गरज नाही आणि मारायची गरज नाही. पण जर जास्ती नाटकं केली तर कानाखाली आवाज काढलाच पाहिजे तुम्ही. पण चूक त्यांची असली पाहिजे. आणि एका गोष्टीची एका गोष्टीचं लक्षात ठेवा, अशी कधी गोष्ट कराल त्याचे व्हिडिओ काढू नका.
हम्म.
बरोबर आहे.
बरोबर बोलली तू.
आपल्या आपल्यामध्येच त्यांना कळलं पाहिजे.
खरी गोष्ट.
कळलं का?
कशी असती दम द्या ग बाई.
अंधारे.
मारणारा कधी सांगत नसतो, मार खाणारा सांगत असतो मला मारला मला मारला म्हणून. त्यांना सांगू दे. पण याचा अर्थ उठसूट कोणालाही उगाच मारायचं काही कारण नाहीये.
हो हो.
अनेक लोक आहेत, अनेक गुजराती लोक आहेत, माझ्या अनेक परिचयाचे आहेत.
काय काय?
माझे एक मित्र आहेत नयन शहा म्हणून, आणि शिवाजी पार्क मैदानामध्ये फिरताना कानाला हेडफोन लावून पु ल देशपांडे ऐकणारा गुजराती आहे.
स्वयंपाक नाही केला अजून.
मी मागे प्रसंग सांगितला होता, आज मुद्दामून तो प्रसंग सांगतो आपल्याला की हे आमच्या धमन्यांमध्ये आलं कुठून.
पोरे आले का? होय, पोरे आले. उद्या ये.
हा.
मी एवढा महाराष्ट्रासाठी मराठीसाठी कडवट का झालो?
तर तिथेच
लहानपणापासूनचे अनेक प्रसंग आहेत माननीय बाळासाहेबांबरोबरचे,
मी नाही तिला स्टेशनला जायला.
पण मी एक प्रसंग कधीही विसरणार नाही.
करायला.